करायचं की आपलं कर्म आपल्याला भोगावं लागते, बाकी काय नाही. कारण भगवंत तुमचं कधीच वाईट करत नाही. कदाचित चांगला करण्याचा अधिकार भगवंताचा आहे, पण तुमचं वाईट अजिबात करू शकत नाही. जर भगवंत वाईट करू शकला असता तर कंसाला लगेच मारला असतं. पण कंसाचा जोपर्यंत पापाचा घडा भरत नाही तोपर्यंत कंसाला सुद्धा मारलेलं नाही. कारण कंसाचं पाप होतं पण कुठंतरी कमी पडत होतं, म्हणून कंसाकडनं बाल हत्या करून घेतली, मग देवानं कंसाला मारलं. सांगायचं तात्पर्य, भगवंत कधीच आपलं वाईट करत नाही दादा. आपलं कर्म आपल्याला भोगावं लागते, भगवंत नाही करत वाईट. हा, जे पेरणी केली तेच कापायला भेटते. भोग तो न घडे संचिता वाचून. पुढे जाऊन महाराज म्हणतात, करावे ते मनी समाधान. थोडं राहिलं आता. हा, असा मधमा मधमा कोणी एक बी जण उठी घ्या ना, मन चित लागत नाही. हा, कसं आहे ना, कीर्तनाचे नियम असतात. कीर्तनात कारण नसताना बोलायला नाही पाहिजे. कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्मा. मी घरचं काही सांगत नाही, तुकोबारायांचे प्रमाण आहेत. आणि कीर्तनात इतकं भारी बसलं पाहिजे ना. बघा ना, एवढा समाज जमलाय राव, इतकं सोपं आहे का? कमीत कमी इथं 2-4 हजार लोक जमेल होते. 2-4 हजार लोक जमेल शेत आहे. कीर्तन ऐकायला खेळावर ते लोक येईल नाही, दोन चार उठणार खेडा पाडीन मोक्या जात. म्हणून जे पुढे बसणार आहेत ना त्यासनी उठू नये. आणि जर उठान सवय राहिली ना, चार दुनियामा बसू नये. विठ्ठल विठ्ठल.